पुणे विमाननगर परिसरात कार दुसऱ्या मजल्यावरून खाली पडली, सुदैवाने जीवितहानी नाही. पुणे, 22 जानेवारी 2025. पुण्यातील विमाननगर परिसरात रविवारी सकाळी 10 वाजता एक थरारक घटना घडली. शुभ अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावरील पार्किंगमधून एक कार चुकून मागे घेतली गेली आणि ती थेट खाली पडली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे, ज्यामध्ये कार दुसऱ्या मजल्यावरून खाली पडताना स्पष्टपणे दिसत आहे.
सुदैवाने या अपघातात कोणालाही गंभीर इजा झाली नाही आणि मोठ्या हानीपासून बचाव झाला. घटनास्थळी उपस्थित रहिवाशांनी तात्काळ मदतीचा हात दिला आणि पोलीस व स्थानिक प्रशासनाच्या मार्गदर्शनानुसार आवश्यक कारवाई सुरू केली आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पार्किंग व्यवस्था आणि सुरक्षा उपायांचे काटेकोर पालन करण्याची मागणी जोर धरत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामुळे अधिक लोकांमध्ये सुरक्षा मुद्द्यांबद्दल चर्चा सुरू झाली आहे. घटनेची सखोल चौकशी सुरू असून संबंधित अधिकाऱ्यांनी पार्किंग व्यवस्थेतील त्रुटींची तपासणी करण्याचे आश्वासन दिले आहे.